रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात इंडिया आघाडीचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, सोनम वांगचुक यांच्या सुटकेची निवेदनाद्वारे मागणी. सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांच्या अटकेविरोधात कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. वांगचुक यांच्या सुटकेची मागणी मोर्चेकरांनी निवेदनाद्वारे केली आहे.
लेह लडाखला राज्याचा दर्जा मिळावा, भारतीय राज्यघटनेतील सहावे परिशिष्ट लागू व्हावं या मागणीसाठी आंदोलन करणारे प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ आणि लेह लडाख येथील सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या रासुका अंतर्गत अटक करण्यात आली. त्यांच्या अटकेविरोधात कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकमधून या मोर्चाला सुरुवात झाली. भाजपा आणि केंद्र सरकारचा निषेध नोंदवत हा मोर्चा विनस कॉर्नर, बसंत बहार रोड मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जोपर्यंत सोनम वांगचुक यांची जेलमधून मुक्तता होत नाही तोपर्यंत आंदोलन देशभर सुरूच राहील, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. या निषेध मोर्चात शेतकरी कामगार पक्षाचे भाई बाबुराव कदम, ठाकरे गटाचे विजय देवणे, काँग्रेसचे सचिन चव्हाण, RK Powar, Raghunath Kamble, Atul Dighe, Sandeep Desai, Shivajirao Parulekar, DG Bhaskar यांच्यासह इंडिया आघाडीतील घटक पक्ष राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, डाव्या विचारसरणीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.